आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, मराठी बातमी आपल्या हक्काची.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
रिठद ते अमानी रस्त्याची दुरावस्था, राजकीय लोकांची अनास्था. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव रिसोड तालुक्याला जोडणारा रिठद ते अमानी रस्ता खूपच खराब झाला असून या रस्त्याची चाळणच झाली आहे. या रस्त्यावर अनेक खेडी आहेत तर बरेच खड्डे सुद्धा जोडलेले आहेत. या रस्त्यावर असलेले प्रवासी व मतदार ये जा करताना त्यांना फारच त्रास होत असल्याने येणाऱ्या निवडणुकीत वेगळाच निर्णय घेणार असल्याचे प्रत्येक प्रवासी व मतदार बोलताना दिसतो. या रस्त्यावर शिरसाळा, सोमठाणा, ताकतोडा, मुठ्ठा, दापुरी, कालवे, शेलगाव, ओंकारगीर, करंजी, अमानी ही गावं येतात. हा रस्ता खड्ड्यात आहे की रस्त्यात खड्डा आहे हे कळायला मार्ग नाही. या रस्त्यावर असलेली मालेगाव ते येवती ही बस सुद्धा बरेच वेळा खराब रस्त्यामुळे बंद पडली. हा रस्ता राजकीय अनास्थेचा बळी ठरतोय हेही निश्चित लोकांच्या मनात घर करून बसलेले आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत तिसरा पर्याय निवडण्याचे लोकांनी ठरवले आहे. याबाबत अमानीचे विवेक गवडी, शेलगाव येथील आशिष कव्हर, शिवाजी खांबलकर, दापुरीचे शिवाजी कालवे, शिरसाळाचे गजानन इंगोले, सोमठाणाचे नारायण शिंदे, ताकतोडा येथील ज्ञानबा गवडी, करंजीचे रवी लहाने यांनी सामूहिक निर्णय घेतला असल्याचे बोलताना सांगितले. रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
श्री गणेश कवर, राहणार शेलगाव, ओंकारगीर. या अमानी आणि रिठद रोडवरील रोडची व्यवस्था एकदम बिकट परिस्थितीला आलेली आहे. आता या रोडवरील अपडाऊन करणारे जवळपास 7 ते 8 खेडे अटॅच असून या रिठद आणि अमानी रोडचा एकदम खराब व्यवस्था आलेली आहे. खड्डे, त्यात डांबरीकरण व्यवस्थित नाही. जर या विधानसभेच्या आज जर डांबरीकरण व्यवस्थित झालेलं नसेल तर या रोडवरील असणारे जवळपास 7 ते 8 गावांनी असा निर्णय घेतलेला आहे की जवळपास या विधानसभेला दुसरा पर्याय निवडण्यासाठी आम्ही इच्छुक झालेलो आहोत आणि बसून या गोष्टीची व्यवस्था पण लागलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.